वर्षानुवर्ष विद्यार्थ्यांना शिक्षक नसणं हा शिक्षण हक्क कायद्याचा भंग नाही का? आणि जर तो भंग असेल तर कोणावर कारवाई व्हायला पाहिजे, काय करायला पाहिजे या अनुषंगाने कसं बघता तुम्ही याकडे?
असं आहे की देशाचा कायदाच आहे आपल्याजवळ की दोन हजार नऊचा बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणावरील अधिकार अधिनियम दोन हजार नऊ याच्यामधले कलम हे सगळ्या महाराष्ट्रामधल्या शाळांकरता सक्तीने लागू आहेत खरं पाहिलं तर, कारण तो देशाचा कायदा आहे आणि त्या देशाच्या कायद्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की शिक्षक कसे द्यावेत, किती द्यावेत, प्रमाण काय असावं या संदर्भातले निकष ठरवून दिलेले आहेत. आणि ते ठरवून देत असताना त्यांनी कालावधी दिलेला आहे. इवन ज्या ठिकाणी आता त्याच्यामध्ये सेक्शन ट्वेंटी फाय पंचवीस मध्ये असं नमूद केलेलं आहे की रॅशनलायझेशन केलं पाहिजे, जिथे ज्यादा शिक्षक आहेत त्या ठिकाणचे पटकन काढून ते दुसरीकडे दिल्या गेले पाहिजे आणि संतुलन त्याचं निर्माण केलं, रॅशनलायझेशन केलं पाहिजे असं म्हटलं.
राखलं
त्याकरता फक्त सहा महिन्याचा कालावधी दिला होता. अजूनपर्यंत असं हे होऊ शकलेलं नाहीये. आता किती वर्ष झाले त्याला, नऊच्या नंतरचा तुम्ही विचार करा, दोन हजार दहाला आपण तो राईट टू एज्युकेशन महाराष्ट्रामध्ये लागू केला केंद्र शासनाच्या सोबतच, म्हणजे आता चौदा वर्ष झालेले आहेत.
लागू केलं.
चौदा वर्षानंतर सुद्धा त्यापैकी राईट टू एज्युकेशन हा देशाचा कायदा असताना सुद्धा आणि त्यामध्ये हा मॅन्डेट दिलेला आहे की नंबर एक, प्रत्येक वर्गाला शिक्षक असला पाहिजे, त्याचं प्रमाण कसं ठरवून दिलं ते सगळं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्यानंतर सहा ते आठचा जो वेगळा ग्रुप, वेगळा गट आहे त्या गटाकरता तिथे जर शंभर विद्यार्थी असतील तिथे मुख्याध्यापक दिला पाहिजे. याच शाळेमध्ये जर समजा कला, क्रीडा आणि कार्यानुभव या विषयाकरता पार्ट टाइम टीचर त्या ठिकाणी दिला पाहिजे. तो पार्ट टाइम त्याच्याऐवजी राज्य शासनाने तो कायदा मोडीत काढून सात ऑक्टोबर दोन हजार पंधराला जी आर काढून हे कला, क्रीडा आणि कार्यानुभवाचे पद हे नष्ट करून टाकलेले आहेत. आणि त्या जागेवर गावामध्ये कोणी जर समजा कलागुण संपन्न एखादा कलाकार असेल तर त्याला पन्नास रुपये तासाने बोलवायचं त्या ठिकाणी, त्याच्याकडून त्याचे धडे गिरवायचे, अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. हे अत्यंत चुकीचं धोरण दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार सतरा या कालावधीमध्ये जे धोरण सगळे बदलून टाकले आणि जे निकष महाराष्ट्रामध्ये, मला आठवतंय की एक काळ असा होता की राज्य शासनाच्या समोर जेव्हा अशी परिस्थिती निर्माण झाली की मोठ्या प्रमाणामध्ये मराठी शाळा कमी होत आहेत, त्या ठिकाणचे शिक्षक सरप्लस होत आहेत, हे लक्षात आल्याबरोबर राज्य शासनाने निकष बदलून टाकले. साठ विद्यार्थ्याला एक तुकडीन त्याला दीड शिक्षक हे जे प्रमाण होतं ते प्रमाण बदलून टाकलं आणि त्याच्याऐवजी पंचवीस विद्यार्थ्यांची तुकडी आणि त्याला दीड शिक्षक हे प्रमाण ठेवलंय. सरप्लस होणारे शिक्षक त्या शाळेमध्ये सामावून घेतले गेले. असं धोरण जर त्यावेळेला राज्य शासनाने स्वीकारलं, कारण शाळा बंद होऊ नयेत, गुणवत्ता त्या ठिकाणची कमी होऊ नये या दृष्टिकोनातनं राज्य शासन अशा प्रकारची जर दक्षता घेत असेल तर त्यावेळेला घेऊ शकत असेल तर आता का घेऊ शकत नाही हा प्रश्न आहे. म्हणून यामध्ये बदल होण्याची खूप आमूलाग्र बदल होण्याची खूप आवश्यकता आहे.
सर, पुन्हा एकदा राज्याच्या एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूयात. जो जुन्या पेन्शनचा जो प्रश्न आहे शिक्षकांचा, तो अनेक वर्ष प्रलंबित आहे. यासाठी आपण पुढाकार घेणार आहात का?
निश्चितपणे घेणार आहोत. आम्ही सुरुवातीपासूनची भूमिका ही आम्ही अशीच ठेवलेली आहे की जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू झाली पाहिजे. आणि खरं पाहिलं तर महाराष्ट्र स्वतःला श्रीमंत राज्य मानते आहे. या श्रीमंत राज्याला भिकेचे डोहाळे लागण्याचं काही कारण नव्हतं खरं पाहिलं तर. काही तो काही ऍक्ट नव्हता. दोन हजार दोन ला जेव्हा नोटिफिकेशन गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं नवीन पेन्शन योजनेच्या संदर्भात आलं त्यावेळेला राज्य शासनाने सांगायला पाहिजे होतं की नथिंग डुईंग, आमचे जे कर्मचारी आहेत, आमचे जे शिक्षक आहेत, या शिक्षकांच्या सेवानिवृत्तीच्या नंतरच्या आयुष्याची आम्हाला अधिक काळजी आहे.
बरोबर.
ते अगदी सुखी समाधानी राहावेत निवृत्तीनंतर सुद्धा, अशा प्रकारचं धोरण ठेवून आम्ही ही नवीन तुमची पेन्शन योजना जी आहे ती आम्ही नाकारतो, आम्ही आमच्या पद्धतीने जुनी पेन्शन योजना ही चालू ठेवू असं म्हणायला पाहिजे होतं. ते वेस्ट बेंगालने म्हटलं होतं, त्रिपुराने म्हटलं होतं, त्यांनी सुरू ठेवलंय, केरळने पण सुरू ठेवलं होतं, नंतर तेही बदललेत. पण त्यावेळेला कुणीतरी असं धारिष्ट दाखवलं होतं की नथिंग डुईंग, आम्हाला नाही तुमच्याशी कर्तव्य काही, तुमचं जरी नोटिफिकेशन असलं तरी आम्ही आमच्या कोशागारातून या सगळ्या लोकांचं सेवानिवृत्ती वेतन देतो, आम्ही देण्याकरता सक्षम आहोत, तुम्ही अडवणारे कोण आहात, असा प्रश्न विचारून त्या लोकांनी ते जर सुरू ठेवलं होतं तर आपण ते का करू शकत नाही? आपण स्वतःला श्रीमंत राज्य समजतो आहोत. हिमाचल प्रदेश सारखं राज्य की ज्याचं उत्पन्न हे मुंबई महानगरपालिकेच्या उत्पन्नापेक्षाही कमी आहे, ज्यांना त्या ठिकाणच्या नियमित कर्मचाऱ्यांचं वेतन देण्याकरता कर्ज काढावं लागतं, त्या राज्याने जर समजा जुनी पेन्शन योजना जशी तशी लागू केली असेल तर स्वतःला प्रगत राज्य मानणाऱ्या, श्रीमंत राज्य समजणाऱ्या अशा प्रकारच्या महाराष्ट्रामध्ये जुनी पेन्शन योजना जशीची तशी लागू करण्यामध्ये काही अडचण मला दिसत नाही. आज त्याचे परिणाम नाहीच आहेत खरं पाहिलं तर. कुठेतरी दोन हजार पस्तीसच्या नंतर याचे परिणाम आपल्याला दिसू लागतील. पण आता सध्या गव्हर्नमेंटनं हा निर्णय पटकन घ्यायला पाहिजे. मला माहिती आहे की सध्याचे मुख्यमंत्री आहेत किंवा उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत, हे सध्या त्याला अनुकूल आहेत, कारण त्यांनी हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला त्यांनी जी बैठक घेतली होती त्यावेळेला त्यांनी मान्य केलं होतं की आम्ही हे मान्य करू म्हणून, आणि आताही असा होकारात सकारात्मक प्रतिसाद त्यांचा दिसतोय. मला वाटतंय की या संदर्भात एक चांगला निर्णय हा महाराष्ट्र शासन घेऊ शकेल. याशिवाय सुप्रीम कोर्टामध्ये ते प्रकरण आहे. सात ऑगस्टला त्याची आता सुनावणी आहे आणि त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने याच्यापूर्वी जो निर्णय दिला होता, म्हणजे तो निर्णय म्हणजे इंटेरिम निर्णय होता, त्यांनी एक अल्टिमेटम महाराष्ट्र गव्हर्नमेंटला दिला होता की तुम्ही या संदर्भात निर्णय घेण्याकरता सक्षम आहात, तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही जर निर्णय नाही घेतला तर सात ऑगस्टला आम्हाला मेरिटवर ही केस डिसाईड करावी लागेल, अशा प्रकारचा अल्टिमेटम महाराष्ट्र शासनाला दिलेला आहे. मला वाटतंय की सात ऑगस्टमध्ये निश्चितपणे सुप्रीम कोर्ट या महाराष्ट्रामधील सगळ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना योग्य तो न्याय देईल अशा प्रकारची अपेक्षा आहे.
आणि आपण तो विषय लावून धराल सर अशी आम्हालाही अपेक्षा आहे.
येस,
सर, दोन हजार बारा नंतर स्वयं अर्थसहाय्यित सेल्फ फायनान्स हा कायदा आला आणि महाराष्ट्रभर अनेक हजारोने शाळा महाराष्ट्रामध्ये नव्याने निर्माण झाल्या. येथील शिक्षकांच्या मानधनाबाबत मला प्रश्न विचारायचा आहे. दोन, चार, पाच, दहा हजारावर येथील शिक्षक काम करतात. नेमकं यांना मानधन काय मिळावं या संदर्भातला कायदा काय म्हणतो? आणि जर अशा प्रकारे जर शिक्षकांचं शोषण होणार असेल तर मग गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि प्रगत महाराष्ट्र काय वाटतं तुम्हाला?
हा हा कायदा जो आहे दोन हजार बाराचा सेल्फ फायनान्सचा कायदा, हा माझ्या मते कोणी चॅलेंज केलं की नाही मला माहिती नाही, पण हा अल्ट्रा व्हायरस आहे. याचं कारण असं आहे की राईट टू एज्युकेशनच्या कलम तीन मध्ये सुस्पष्टपणे म्हटलेलं आहे की चौदा वर्षापर्यंतच्या बालकांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण आहे.
बरोबर
हे कलम तीन मध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे.
बरोबर
त्यामुळे मोफत शिक्षण देण्याची गॅरंटी या समस्त बालकांना जर केंद्राने दिली आणि ती आम्ही एक एप्रिल दोन हजार दहाला स्वीकृत केली महाराष्ट्राने, तर मोफतची शिक्षण देण्याचा कायदा असताना, केंद्राचा कायदा असताना पैसे देऊन शिक्षण घ्या असं म्हणणारा सेल स्वयं अर्थसहाय्यित कायदा येऊच कसा शकतो?
बरोबर बरोबर बरोबर.
तो आणला. आता त्याच्याविषयी जेव्हा मला संधी मिळेल तेव्हा मी सभागृहामध्ये जरूर बोलेल की हा या कायद्याच्या बाबतीत आपल्याला काही मॉडिफिकेशन तर जरूर करावे लागतील. हे एक आहे. आणि दुसरा आता आपला जो त्याच्यामधला जो मुद्दा होता की सेल्फ फायनान्समध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांचं वेतन अत्यल्प असतं, त्या वेतनाच्या संदर्भात काय तरतूद आहे.
पण
खरं पाहिलं तर आतापर्यंतचे जेवढे आयोग आहेत ते आयोग आहेत आणि परत आणखी महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी याच्या अंतर्गत जे शेड्यूल सी आहे किंवा पार्ट सेवन वगैरे आहे याच्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की मग त्या शाळा खाजगी अनुदानित असो, विना अनुदानित असो, कोणत्याही प्रकारच्या शाळा असो, सगळ्यांना शासनाने प्रिस्क्राईब केलेले जे पे स्केल्स आहेत ते सगळ्यांना लागू आहेत, त्याप्रमाणे ते लागू करावेत असं अपेक्षित आहे. राज्य शासनाने या संदर्भात अनेकदा असे परिपत्रक पण काढलेले आहेत. पण याच्या बॅकग्राऊंडवर आणखी एक वस्तुस्थिती अशी आहे की काही संस्था ह्या उच्च न्यायालयामध्ये गेल्या होत्या. उच्च न्यायालयाने याच्या संदर्भात जे काही निर्णय दिले ते निर्णय असे आहेत की सेवेत लागत असताना स्वयं अर्थसहाय्यित शाळेमध्ये किंवा संस्थेमध्ये सेवेत लागत असताना त्या कर्मचाऱ्यांनी विचार करायला पाहिजे की जिथे वेतन कमी मिळतंय ते स्वीकारावं की न स्वीकारावं. हा जर त्याचा स्वेच्छाधिकार त्यावेळेला होता तर तो त्याने त्यावेळेला दर्शवायला पाहिजे होता आणि ती सेवा त्याने नाकारायला पाहिजे होती. त्यामुळे हा जो अग्रीमेंट आहे it is in between the employer and अशा पद्धतीचे निर्णय सुद्धा हायकोर्टाचे या संदर्भात झालेले आहे. पण राज्य शासनाची भूमिका जर तुम्ही विचारत असाल तर राज्य शासन जरूर या संदर्भात म्हणू शकते की यस, तुम्हाला जे पे स्केल एडेड स्कूलच्या शिक्षकांना लागू आहे तेच त्यांना लागू व्हायला पाहिजे. प्रॅक्टिकल अडचण मात्र वेगळी आहे. शेकडो नव्हे हजारोच्या संख्येनं इंग्रजी माध्यमाच्या शाळा गावोगावी राज्य शासनाने दिलेल्या आहेत. परिणाम काय झाला की त्या गावामध्ये मराठी माध्यमाची शाळा आहे, उर्दू माध्यमाची शाळा आहे, तिथेच इंग्रजी माध्यमाची शाळा नव्याने खाजगी सुरू झालेली आहे. त्या शाळेमध्ये काम करणारे जे शिक्षक आहेत त्यांचं शिक्षण इंग्रजीमधून झालेलं नसतं, ते डीएड पण इंग्रजीमधून झालेले नसतात, त्यांना इंग्रजीचे पाच वाक्य सुद्धा बोलता येत नाही. अशा प्रकारच्या लोकांना रिक्रूट केलं जातं. ज्याला कुठेच जॉब मिळत नाही अशा प्रकारच्या लोकांना जॉब प्रोव्हाइड करण्याची एक नामी संधी या इंग्रजी माध्यमाच्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालेल्या या शाळांमध्ये उपलब्ध झालेली आहे. आता त्या शाळांमध्ये हे लोक काम करतात, तिथे फीज फारच कमी मिळते, अत्यंत कमी फी पालक देतात. त्या फीजच्या भरोशावर त्यांचे त्या संपूर्ण शाळेचं व्यवस्थापन चालतं. कोणतीही संस्था पदरमोड करून आपल्या जवळचा पैसा खर्च करून शिक्षकांचे पगार देण्याकरता तयार नसते. त्यामुळे मिळणारं उत्पन्न आणि शिक्षकांना द्यावयाचा टाइम स्केल मधला पगार यामध्ये खूप मोठं अंतर आहे. त्यामुळे तिथे पूर्ण पगार मिळण्याची शक्यता अजिबात नाही. त्यामुळे राज्य शासनाने आधी धोरण बदलण्याची गरज आहे. दुसरा एक मुद्दा याच्यामध्ये महत्वाचा असा आहे की वंचित घटकातील जे मुलं आहेत त्या मुलांना आपल्या राईट टू एज्युकेशन मधल्या कलम बारा मध्ये सुस्पष्टपणे नमूद केलेलं आहे की त्या पंचवीस टक्के मुलांची फी ही राज्य शासनाने द्यायला पाहिजे, त्याला केंद्र शासनाचं मोठं अनुदान मिळतं, त्यामुळे ते त्याची फी जी आहे ते फीचं रिएम्बर्समेंट हे दिल्या गेलं पाहिजे आणि ते किती द्यायला पाहिजे हे पण त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. बारामध्येच असं नमूद केलेलं आहे की त्या शाळे त्या शाळेमध्ये जी फी आकारल्या जाते ती फी किंवा राज्य शासन प्रत्येक मुलावर करीत असलेल्या खर्चाच्या दरडोई खर्चा इतकी रक्कम ही त्या शाळेला फीज म्हणून दिल्या गेली पाहिजे. या दोनपैकी काहीच होत नाही. पहिलं म्हणजे त्या विद्यार्थ्यांना जी फी शाळा चार्ज करते आहे ती फी राज्य शासन देत नाही. कुठेतरी ठरवून टाकलेल्या राज्य शासनाने किती द्यायची तर सतरा हजार सहाशे रुपये ठरवून टाकले. मग पॅन्डेमिकचा पिरियड आला त्यावेळेला म्हटलं आठ हजार.
हो.
म्हणजे धोरण काय आहे, आरटी मध्ये काय म्हटलेलं आहे की राज्य शासन जेवढा पैसा प्रत्येक मुलामागे खर्च करते तेवढी रक्कम ही रिएम्बर्स केल्या गेली पाहिजे.
बरोबर.
म्हणजे मग ती किती होते, जवळजवळ पन्नास हजार तर नक्कीच व्हायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये. पन्नास हजार रुपये जर समजा तुम्ही या विद्यार्थ्यांना रिएम्बर्स केले त्या पंचवीस टक्के विद्यार्थ्यांना, तर या शाळांमध्ये शिक्षकांना आज जे दहा पंधरा हजार रुपये किंबहुना त्याहीपेक्षा कमी वेतन दिलं जातं ते वेतन त्यांचं सुधारलं जाऊ शकतं.
बरोबर.
म्हणून थोडी जबाबदारी आमची शासनाची पण या बाबतीत निश्चितपणे येते आहे.
निश्चित. सर, एक आणखी महत्त्वाचा प्रश्न आहे की शिक्षण सेवक जे पद आहे ते आपण कार्यकाळामध्ये असताना आपण त्यावर सही केली होती, म्हणजे मंत्रिमंडळाने जो निर्णय घेतला होता त्यावर आपण सही करणं क्रमप्राप्त होतं, परंतु आपला त्या निर्णयाला विरोध होता. आज तुम्ही शिक्षक आमदार आहात, शिक्षण सेवक पद हे रद्द होऊ शकतं का?
शिक्षण सेवक पद रद्द व्हायलाच पाहिजे हा माझा ऍक्शन पॉइंट नंबर दोन आहे. पहिला पॉइंट आमचा तो जुन्या पेन्शन योजनेचा आहे. दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न जर कोणता असेल तर तो शिक्षण सेवक योजना, कारण मी स्वतःच त्यावेळेला टिप्पणी लिहिली होती, पानभर लिहिली होती आणि हे शिक्षकांच्या दृष्टीने किती अकल्याणकारी अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे हे मी त्याच्यामध्ये नमूद केलं होतं. दुर्दैवाने या संदर्भात माझ्या विरुद्ध निवडणुकीमध्ये प्रचार झाला, परंतु त्यांना हे दाखवता आलं नाही की मी जी टिप्पणी लिहिली होती ते आमदार होते त्यामुळे त्यांना ते टिप्पणी मिळू शकली असती माझी, पण ती कदाचित त्यांनी मिळवली पण असेल, पण ते दाखवू शकलेले नाही.
हो.
पण त्यावेळेला सुद्धा मी विरोध केला होता आणि डेप्युटी सेक्रेटरीने काहीही लिहिलं तरी त्याच्यानंतर आणखी किती अधिकारी आहेत, सेक्रेटरी आहेत, फायनान्सचे सेक्रेटरी आहेत, फायनान्सचे डेप्युटी सेक्रेटरी आहेत, जीएडी आहेत, लॉ अँड ज्युडिशियरी आहे, त्यानंतर मंत्री आहेत, सगळ्याच प्रकारचे मंत्री म्हणजे शिक्षण मंत्री आहेत, फायनान्सचे मिनिस्टर आहेत, लॉ अँड ज्युडिशियरीचे मिनिस्टर आहेत, उपमुख्यमंत्री, मंत्री यांच्या सह्या झाल्यानंतर मग मंत्रिमंडळासमोर तो विषय जात असतो.
हो.
एवढा लांब लचक प्रवास ज्याच्यामध्ये आहे आणि एवढी रिस्पॉन्सिबिलिटी शेअर होत असताना एका डेप्युटी सेक्रेटरीच्या नावाने तो जी आर खपवणं हे खरं पाहिलं तर तो फार मोठा अन्यायच आहे आणि फार चुकीच्या पद्धतीचं ते स्टेटमेंट केलं गेलं होतं. म्हणून माझी तर आज मागणी आहे, खुली मागणी आहे की शिक्षण सेवक ही योजना तातडीने शासनाने रद्द करावी आणि ते रद्द करण्याच्या दृष्टीने या पुढच्या कालावधीमध्ये मी निश्चितपणे ठोस भूमिका घेईन.
सर, पुन्हा एक अभ्यासक्रमाबाबतच्या एका प्रश्नाकडे वळतोय. आपण बघतोय की मध्ये श्लोकांचा समावेश अभ्यासक्रमामध्ये करण्याबाबतचा मुद्दा उपस्थित झाला होता, त्याला राज्यभरातून विरोध झाला, नंतर तो मागे घेण्यात आला. मध्ये एक पहिलीची कविता एक ट्रोल झाली होती. आपल्याला असं वाटतंय का की अभ्यासक्रमाचा दर्जा ढासळतोय, यासाठी काय करायला हवं?
नाही, काय महाराष्ट्र शासनाने की जो नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क आहे जे अजूनपर्यंत इयत्ता तिसरी ते बारावी पर्यंत फायनल व्हायचं आहे अशी माझी माहिती आहे, ते नीटपणे यांनी अभ्यासण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की संस्कृत आहे, पाली आहेत, अशा ज्या भाषा आहेत या भाषांचं संवर्धन झालं पाहिजे. मग त्या भाषांमध्ये असणारं जे लिटरेचर आहे ते स्वाभाविकपणे हे अभ्यासक्रमामध्ये येऊ शकतं. मग पालीचं पण आहे, आपली संस्कृतच्याही आधी पाली ही भाषा होती आपल्या देशामध्ये. त्या पाली भाषेचा सुद्धा अभ्यास मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, संस्कृतचा पण व्हायला पाहिजे. पण हे सब्जेक्ट हे मेन भाषांमध्ये येऊ शकत नाही. त्याचा अभ्यास करण्याची सुविधा उपलब्ध असावी, त्याचा दुराग्रह नसावा. तर तो दुराग्रह करण्याचा प्रयत्न मध्यंतरी झाला आणि तो ती भाषा शिकण्याकरता जे माध्यम वापरलं गेलं ते माध्यम थोडंसं योग्य नव्हतं. आता शासनाचे ते लक्षात आलंय, मला वाटतं ते सगळं त्यांनी विड्रॉ केलेलं आहे, ते विड्रॉ करावं लागेल. अशा प्रकारची मनुवादी संस्कृतीला पुष्टी देणारं जे जे म्हणून काही वाङ्मय असेल ते वाङ्मय हे अभ्यासक्रमामध्ये येऊ नये. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये असं काहीही नमूद केलेलं नाही. नवीन शैक्षणिक धोरण हे अतिशय चांगल्या पद्धतीने मांडलं गेलेलं आहे. त्याचं त्याला आतापर्यंत चार वर्ष झाले तरीही त्याचं अजूनपर्यंत इम्प्लिमेंटेशन नाही. ही फारच दुःखाची गोष्ट आहे. राज्य आपलं श्रीमंत, परत मी तेच सांगतो आहे की श्रीमंत श्रीमंत म्हणायचं, आमच्या इतकं बजेट कोणाचंच नाही असंही सांगायचं, आणि प्रत्यक्षात मात्र नवीन शैक्षणिक धोरण जे अतिशय दर्जेदार शिक्षणाची ग्वाही देतं ते नवीन शैक्षणिक धोरण अंगीकारायला मात्र राज्य शासनाची तत्परता दिसू नये, हे मात्र दुर्दैवी वाटतं.
हो हो.
नक्कीच. सर, एक दोन हजार आठ साली मराठी शाळांचा मराठी शाळांचे प्रस्ताव मागवले होते, ते तेरा महिन्यामध्ये रद्द केले. तेव्हा कारण असं दिलं होतं की नवीन एक धोरण येणार आहे. लोकांनी त्यासाठी लाखो रुपये खर्च केले होते, पैसे भरले होते. दोन हजार बाराला मास्टर प्लॅन बृहत आराखडा म्हणून एक धोरण आलं, जिथे मराठी शाळांची गरज आहे अशा शाळांची ठिकाणं शासनाने शोधली, प्राथमिक, उच्च प्राथमिक आणि माध्यमिक, आणि हे ऑनलाईन प्रस्ताव मागवले होते. संस्था चालकांनी लाखो रुपये खर्च केले, एफ डी, जमिनी. परंतु श्री तावडे शिक्षण मंत्री असताना दोन हजार सतराला पुन्हा ते धोरण रद्द झालं. त्यांनी असं सांगितलं की येथील गरज संपलेली आहे. ते रद्द करताना पुन्हा आणखी एक कारण असं दिलं होतं की नवीन एक शैक्षणिक धोरण, मराठी शाळांसाठी नवीन एक धोरण येणार आहे. दोन हजार आठ ते दोन हजार चोवीस जवळपास एक पंधरा सोळा वर्षांचा कालावधी जातोय, परंतु आजही शिक्षण हक्क कायद्यानुसार एक तीन पाच आपण जे म्हणतो की या ठिकाणी शाळा असायला हव्यात, महाराष्ट्रामध्ये आजही अशी काही ठिकाणं आहेत की जिथे शाळांची गरज आहे परंतु अनुदानित मान्यता शाळांना मिळत नाही. तर अशा प्रकारचं नवीन धोरण मराठी शाळांसाठी येऊ शकतं का, किंवा तुम्ही यासाठी काय कराल?
नाही, हे बघा, ती त्यावेळेला राज्य शासनाची फार मोठी चूक होती ती. म्हणजे किंबहुना त्यावेळेच्या मंत्र्यांनी घेतलेला तो निर्णय होता, तो चुकीचा होता.
बरोबर.
त्याचं कारण असं आहे की मास्टर प्लॅन हे हायकोर्टाने दिलेल्या आदेशाप्रमाणे मास्टर प्लॅन तयार केला.
बरोबर.
तुम्ही कसंही आपल्या पसंतीने येईल त्याला तुम्ही शाळा देऊन टाकताय आणि त्याच्यामुळे अतिशय ज्याला घातक अशा प्रकारची स्पर्धा ही त्या प्रत्येक गावामध्ये जी निर्माण करू पाहतात ते बरोबर नाही. तुम्ही शाळेची निकट लक्षात घेण्याकरता मास्टर प्लॅन तयार करा हे हायकोर्टाने म्हटलं होतं आणि त्याच्यानुसार तो मास्टर प्लॅन तयार केला गेला. तो किती बिनचूक होता वगैरे हा भाग थोडासा वादाचा आहे, पण जो काही तयार केलेला होता त्या मास्टर प्लॅन प्रमाणे शाळा द्यायला पाहिजे होता. तुम्ही अर्ज मागवले सुद्धा, अर्ज मागवले, ऑनलाईन अर्ज मागवले आणि त्याच्यानंतर वन फाईन मॉर्निंग तुम्ही सांगून टाकताय की नथिंग डुईंग, आम्हाला काही त्या शाळा द्यायच्या नाही आहेत.
हो. हो.
हे अत्यंत चुकीचं होतं. हा लोकांचा केलेला, संस्था चालकांचा केलेला विश्वासघात होता. त्याच्यामुळे ते धोरण त्यांचं मला योग्य वाटत नाही. पण आता आर टी मध्ये परत मी आर टी वर येतो आहे. आर टी मध्ये कलम सहा मध्ये असं म्हटलेलं आहे की एक किलोमीटरच्या रेडियस मध्ये जर प्राथमिक शाळा नसेल, वन टू फाईव्ह चे वर्ग नसतील, ते सुरू करायला पाहिजे. आणि त्याच्याकरता मुदत दिली होती, त्याच्यामध्ये सहा महिन्याच्या आत आले पाहिजे. आणि तीन किलोमीटरच्या रेडियस मध्ये जर सहा ते आठचे वर्ग नसतील तर तिथे ते सुरू करायला पाहिजे. जिथे आहेत त्या ठिकाणी पुन्हा सुरू करण्याची गरज नाही, म्हणजे अनिष्ट स्पर्धा होणार नाही आणि जिथे गरज आहे त्या ठिकाणी काढल्या जाईल.
बरं. पूर्ण.
हे बारकाईनं बघितलं गेलं नाही आणि त्याच्यामुळे जिथे गरज नाही आहे त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाच्या शाळा देण्यात आल्या आणि मातृभाषेतून शिक्षण घेण्याची ओढ असणाऱ्या त्या गावांमध्ये मात्र या शाळांची गरज असताना सुद्धा त्या मात्र दिल्या गेलेल्या नाही आहेत.
हो.
हे जे अशा प्रकारचे अयोग्य असे व्यवस्थापन जे झालंय ते दुरुस्त होण्याची आवश्यकता आहे. जिथे गरज आहे त्या ठिकाणी शाळा दिली पाहिजे. त्याकरता मास्टर प्लान, अत्यंत ॲक्युरेट मास्टर प्लान. मला आठवतंय की मी डेप्युटी सेक्रेटरी असताना तो आम्ही फार चांगलं काम केलं अशातला भाग नाही, पण त्यावेळेला मला गव्हर्नमेंटने विचारलं होतं की तुम्हाला मास्टर प्लॅन करायला किती वेळ लागेल. मग हायकोर्टात विचारलं होतं. आम्ही म्हटलं एका महिन्यात करून देऊ. आणि खरोखर एका महिन्यामध्ये कसं आहे, सोपी गोष्ट आहे की एक तालुका आहे, त्या तालुक्याला बी ओ आहे, ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर आहे, त्याच्या अंतर्गत बीट्स आहे, चाळीस चाळीस साधारणपणे शाळा, त्याच्यावर नियंत्रण असणारा एक बीट ऑफिसर असतो. त्यावेळेला होता. चाळीस चाळीस शाळांकरता असलेले काही पंचवीस एक गावं असतील ते, त्या पंचवीस गावांमध्ये कुठे कुठे आवश्यकता शाळेची आहे तो पटकन सांगू शकतो.
बरोबर.
त्या गटप्रमुखाला त्याला जर तुम्ही विचारलं की तुमच्याकडे भागामध्ये कुठे शाळेची गरज आहे हे तुम्ही वर्कआउट करा, नकाशा काढून द्या त्याचा, त्याचा अंतर बिंतर सगळं आम्हाला दाखवा, रोडचं दाखवा, ते नॉटिकल माइल्स हे नका सांगू तुम्ही, वरचं इयर माइल्स नका सांगू.
बरोबर.
पण अशा पद्धतीने त्यांच्याकडून आम्हाला पंधरा दिवसामध्ये इन्फॉर्मेशन आली होती, नकाशासह आली होती. इतक्या फास्ट ते काम होऊ शकतं यंत्रणेची मदत घेऊन.
बरोबर.
त्याच माध्यमातून तुम्ही जर शाळा दिल्या तर मग जिथे गरज आहे तिथे शाळा सुरू होऊ शकते आणि अनिष्ट स्पर्धा टळेल.
सर, याच अनुषंगाने एक आमची एक आठवण आहे, तुम्ही तुम्ही जो मुद्दा सांगितला की तुम्ही मास्टर प्लॅन एका महिन्यात तयार करू शकता, या अनुषंगाने मध्ये आम्ही एका शिक्षण सचिवांना भेटलो होतो. त्यांचं असं म्हणणं होतं की महाराष्ट्रामध्ये आता एकाही मराठी शाळांची गरज नाही. आणि आम्ही यादी हातात घेऊन बसलो होतो की महाराष्ट्र सोडा, तुम्हाला ठाणे पालघरमध्ये आम्ही अशी ठिकाणं दाखवतो की जिथे मराठी शाळांची गरज आहे. मग त्यांचं असं म्हणणं होतं की नाही मग सर ते त्यांना अनुदान द्यावं लागेल, पैसा द्यावा लागेल, राजकारणाकडे जावं लागेल, राजकीय पक्षाला विरोध करतील.
हम्म.
म्हणजे अशा प्रकारची स्थिती आहे. खरं तर ही वाईट गोष्ट आहे. अगदी शेवटचा प्रश्न आहे सर, आपल्या भविष्यातील शिक्षणाबद्दलच्या काय योजना आहेत, प्रामुख्याने तुम्ही कोणत्या प्रश्नावर काम करणार आहात?
नाही, आता मला शिक्षकांनी ज्या कारणाकरता निवडून दिलं, जे त्यांच्याशी माझा जो संवाद झाला त्या संवादामध्ये जे जे प्रश्न त्या लोकांनी उपस्थित केले माझ्यासमोर, ती माझी प्रायोरिटी आहे. कारण मी त्याच्यामध्ये त्यांना तसं मी कधीच असं म्हटलेलं नाही की मी अमुक करेल तमुक करेल, असं जरी म्हटलेलं नसलं तरी लोकांच्या समस्या मी नीटपणे समजून घेतलेल्या आहेत. त्यामुळे त्याच्यावर काम करणं हे माझं कर्तव्य मी समजतो आहे. त्या दिशेनं मी पावलं टाकेल. आणि मागच्या या जवळपास एक दहा ते बारा वर्षामध्ये खास खास करून जे काही चुकीचे शासन निर्णय निघाले किंवा राज्य शासनाचं धोरण प्रकट झालं त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करेन. त्यामध्ये प्रायोरिटी नंबर एक म्हणजे संच मान्यता आहे. शिक्षकांच्या मंजुरीचे जे निकष आहेत किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या मंजुरीचे जे निकष आहेत ते निकष अत्यंत चुकीचे आणि शिक्षणाला घातक असे आहेत, त्यामुळे ते बदलले पाहिजे. हेतू हा असला पाहिजे की प्रत्येक विषयाचा शिक्षक प्रत्येक शाळेमध्ये वर्गाकरता उपलब्ध असला पाहिजे आणि त्यानंतर बाकीचा जो त्यांना मदतीला आवश्यक असणारा जो स्टाफ आहे, मग क्लार्क आहेत, शिपाई आहेत, शिपायांची पदच यांनी कमी करून टाकलेली आहेत आणि ते आउटसोर्स करा म्हणतायत आणि दहा हजार रुपये पगार, तो किती उपयोगाचा शिपाई असतो शाळेमध्ये, त्याच्याकडून वेगवेगळ्या प्रकारची कामं, विश्वासाची कामं ही करून घेतली जातात आणि त्या त्याची उपयोगिता दुर्लक्षून ते पदच कमी करून टाकलेले आहे. हे सगळे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या बाबतीत जे काही राज्य शासनाने आतापर्यंत जे निर्णय घेतले त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. त्या दिशेने मी जरूर प्रयत्न करेल. शाळांना वेतनेतर अनुदान मिळत नाही त्याच्याकडे मी लक्ष घालेल. मी जुनी पेन्शन योजनेच्या बद्दल तर आपल्याला आधीच सांगितलेलं आहे, तो विषय एक आणखी महत्त्वाचा आहे. त्याच्याशिवाय या शिक्षकांच्या बाबतीत त्यांना ते वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड वेतन श्रेणी, त्याच्याऐवजी जे इतर कर्मचाऱ्यांना दहा वर्षानंतर, वीस वर्षानंतर, तीस वर्षानंतर वेतन वृद्धी मान्य केलेली आहे सातव्या वेतन आयोगामध्ये, ती त्यांना लागू करण्याच्या दृष्टिकोनातून मला प्रयत्न करावे लागतील. आणि गुणवत्तेच्या दृष्टिकोनातून शालेय गुणवत्ता, कारण हा एक महत्त्वाचा भाग आहे. शिक्षकांची पदं सुद्धा जोपर्यंत तुम्ही विद्यार्थी त्या त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये शाळेमध्ये आणत नाही आणि ते आणले जातील तेव्हा जेव्हा त्या संस्थेमधली गुणवत्ताही सुधारेल, आणि म्हणून त्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न करण्याची गरज आहे. कारण हे व्ही सी एस सर्कल आहे. तुम्ही चांगले शिक्षक दिलेत, चांगल्या सुविधा निर्माण केल्या आहेत, विद्यार्थी त्या संस्थांमध्ये येतील आणि त्यांचे पदं पण टिकतील आणि परत तिथे गुणवत्ता निर्माण होऊ शकेल.
हो,
या दिशेने माझा प्रवास यापुढचा राहील.
नक्कीच सर. हे होते जमो अभ्यंकर सर. खरं तर प्रदीर्घ असा जवळपास पंचावन्न वर्षाचा अनुभव असलेले, मला असं वाटतं हे एक वेगळं उदाहरण आहे जे शिक्षक आमदार म्हणून आज काम करत आहेत. खरं तर आम्ही अशी अपेक्षा बाळगतो की आजपर्यंत राज्याचे, महाराष्ट्रातील आणि मुंबईतील जे काही शिक्षणातील शिक्षकांचे शिक्षणातील सगळे जे प्रश्न असतील ते अतिशय झुंजारपणे सर मांडतील, ते सोडवण्यासाठी प्रयत्न करतील. सर, आपण आमच्या झेंडा मराठीच्या यूट्यूब चॅनलसाठी.